Hi friends, welcome back to Trendy Fashionista. सध्या पारंपरिक तसेच फॅन्सी अशा सर्वच प्रकारच्या साड्यांमध्ये नवनवीन पॅटर्न बघायला मिळतात आणि फक्त डिझायनर आणि हेवी साड्यांमध्येच नाही तर सध्या डेलीवेअर साड्यांमध्ये देखील नवनवीन आणि फॅन्सी पॅटर्न बघायला मिळतात. आणि सध्या बऱ्याचशा सोशल मीडियाच्या साईट्सवरून आपल्याला रोजच नवनवीन साड्यांचे आणि ब्लाउजेसचे कलेक्शन पाहायला मिळत असते. त्यामुळे कोणतीही नवीन साडी खरेदी करण्या अगोदर आपण सध्या कोणत्या साड्या जास्त ट्रेंडमध्ये आहेत ते आवर्जून जाणून घेत असतो. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण सध्या ट्रेंडिंग साडीचा एक नवीन पॅटर्न पाहणार आहोत. सध्याच्या लेटेस्ट ट्रेंडिंग साड्यांमध्ये ही सॉफ्ट कॉटन सिल्क साडी नव्यानेच ट्रेंडमध्ये आली आहे. या कॉटन सिल्क साडीवर जरी वर्क आणि व्हाईट प्रिंट वर्क केलेले आहे. ही साडी थोडी हटके आणि व्हाईट प्रिंट वर्कमध्ये असल्याने ही साडी नेहमीपेक्षा सुंदर आणि आकर्षक वाटते. या लेटेस्ट साड्यांमध्ये सात कलर ऑप्शन्स आपल्याला पाहायला मिळतात आणि हे सर्वच कलर्स हे ट्रेंडिंग आणि आकर्षक आहेत. जर तुम्हाला नवीन साडी खरेदी करायची असेल तर तुम्ही ही latest soft cotton silk sari नक्कीच ट्राय करू शकता. या संपूर्ण साडीवरील व्हाईट प्रिंट वर्कमुळे ही साडी अधिकच उठावदार आणि सुंदर दिसत आहे. या साडीवरील रनिंग ब्लाऊजवर ही सुंदर असे प्रिंट वर्क केलेले आहे. नेहमीच्या काठपदर किंवा सिल्कच्या साड्या नेसण्याऐवजी सध्या अशा प्रकारच्या कॉटन सिल्क साड्या नेसण्याचा ट्रेंड खूप जास्त सुरू आहे. त्यामुळे अशा साड्या तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. जर तुम्हीही दिवसभर गाऊन घालत असाल तर लेटेस्ट आणि सुंदर पॅटर्नची गाऊन घातला तर तुम्ही अधिक आकर्षक आणि सुंदर दिसू शकता. लेटेस्ट पॅटर्नच्या गाऊनचा व्हिडिओ मी ऑलरेडी चॅनलवर अपलोड केलेला आहे आणि त्या सर्व गाऊनच्या लिंक देखील डिस्क्रिप्शनमध्ये शेअर केलेल्या आहेत. तो व्हिडिओ जर तुम्ही अजून पाहिला नसाल तर चॅनलला व्हिजिट देऊन नक्की पाहू शकता आणि असे गाऊन खरेदी करू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.